हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
सांगायचं म्हणजे एवढा आनंद झाला तुमचा फोन आला फोन आला.
<chuckles> बोला, बोला ताई.
हां, स्वामींच्या समोरच बसून बोलते मी. तुमचा आवाज
कुठून बोलताय ताई? अच्छा, हां, हां.
मी सर्व ताई नंतर सांगेन.
अनुभव शेअर करायचा आहे का तुम्हाला?
हो हो, अनुभव शेअर करायचा आहे.
हां, बोला.
हां, म्हणजे मी दोन वर्षापासून स्वामी सेवेत आहे. मला बरेच अनुभव आलेले आहेत ताई.
अच्छा, अच्छा. हं. अरे वाह!
आणि लकी आहे मी, तुमचा नंबर, तुमचा फोन आला मला आज.
<laughs> हं.
<laughs> आणि इतका तुमचा आवाज गोड आहे, तुमचे अनुभव रोज न चुकता ऐकते मी.
अरे वाह!
हो, आणि तसे माझे ताई बरेच अनुभव, बरेच प्रॉब्लेममधून चालले मी.
हं. अच्छा. हां, हां.
आणि अनुभव मला खूप आलेत. मी सर्व काही तुम्हाला सांगेन नंतर.
हां.
तुमचा आवाज ऐकल्याशिवाय एक दिवसही जात जात नाही माझा.
अच्छा.
मी स्वतःच्या मनानेच ताई स्वामीचरित्राचं पारायण चालू केला, पाच पारायण करायचे म्हणून.
हां, हां, हां. अच्छा, हां.
आणि तिसऱ्या पारायणाला दोन दिवस म्हणजे मिस झाले रेणुका देवीला गेल्यामुळे.
बरं, बरं. हां, हां.
मग मी ते गुरुवारी काय केले, आज पूर्णच करायचे म्हणून पूर्ण करून उठले.
हां, हां, हां.
आणि रात्री सोफ्यावर बसले तर असा अष्टगंधाचा सुगंध दरवळत होता घरात.
वाह!
हो, खूप छान वाटलं गुरुवारी.
किती छान. वाह, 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 वाह!
हां, मुलांना विचारलं मी, तुम्हाला येतो काय रे, तर म्हणतात नाही, कोणतरी अगरबत्ती लावली आहे, खिडकीकडे गेले, बाल्कनीत गेले, कुठंच काही नाही ताई.
हां, हां, हां. बघा.
सोफ्यावर बसल्यावर तर इतका सुगंध छान दरवळत होता.
वाह, वाह, वाह!
आणि तसे बरेच अनुभव आहेत मला सांगायचे ताई.
हो ना? सांगत जा रोज एक-एक, एक-एक सांगायचा.
हो हो, मी
नाव सांगायचंय तुम्हाला?
हो हो मी ना मी सर्व काही नंतर सांगते ताई. माझा एक मोठा प्रॉब्लेम आहे तो सुटू दे.
हां, हां. चालेल.
हो, मी सर्व काही सांगेन. खूप गोड बोलता तुम्ही, खूप समजून घेता सर्वांना.
हं. श्री <chuckles> हां. स्वामींची कृपा आहे ताई.
खरोखर ताई.
स्वामींची.
हो हो ताई, धन्यवाद ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.